अण्णा, कसा आहे पाऊस?
काल म्हणत होतात ना, आणि पाहिजे पाऊस. घ्या पाऊस.
पाऊस थांबलाय तरी आणि रस्त्याने बरंच पाणी वाहतंय. चला, मी तुम्हाला आपल्या आता गोशाळेकडे सगळं आमच्या गावात पावसाची काय परिस्थिती ती. गाडीत सगळं पाणी शिरलंय, त्यामुळे डुरडुर वाजती. बोल बोल.
ही घराची पायी दाखवली पायी त्यांनी.
हे पाय खांदे होते लोकांनी, घर झालंय बघा. तरी ही कुठल्या शेतकऱ्यांनी ही म्हैस अशी पावसात बांधलेली बघा तुम्ही.
गाय दाखव.
लाईटीचा विजेचा धोका असतो या पाटीला, पण तरी बघा काळजी नाही.
रोड घेऊन गेला सगळा.
हे बघा रोडून कसं पाणी. रोडला आमच्या दगड राहिले नाहीत, नुसते खडे राहिले सगळं नुसतं बघा, ओय, ओय, ओय.
नदी नदी झाल्या झालंय रोड.
नदी नाले झाले, रोडच्या नदी नाले झाले. हसासारखी परिस्थिती. तेव्हा कुत्रं सगळं पाण्याच्या मधल्या टोकावून पळत आहे. तसं गाडी सगळं आमची चला नाही, पण सगळ्यासाठी आता चालवावं लागतं. हे बघा, सगळं घराच्या लेवलला नाही पाणी आलं.
आकानी त्यांनी.